सर्वात पहिलं आपलं स्वागत आहे बीड जिल्हा लघुउद्योग महोत्सवमध्ये. श्री सद्गुरू बहुउद्देशीय सेवाभावी संचालित राज्यस्तरीय लघुउद्योग महोत्सव, आपण हा पहिल्यांदाच असा महोत्सव घेत आहे की बीड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात पहिल्यांदाच असा हा लघुउद्योग महोत्सव घेण्यात येत आहे, ज्याचा की आपल्या बीड जिल्ह्यामध्ये अ, भरपूर याचा बेरोजगारांना रोजगार निर्मिती करून द्यावा या उद्देशाने आम्ही हा एक पाऊल उचललेला आहे. आपला बीड जिल्हा हा बेरोजगार म्हणजे पहिल्यांदा ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर आता आम्ही त्याच्यात थोडंसं एक बदल करावा त्या उद्दिष्टाने एक आम्ही पाऊल उचललेलं आहे. तेव्हा आता बीड जिल्हा हा आपला लघुउद्योगाचा जिल्हा व्हावा ह्या उद्देशाने आमचं पाऊल आहे. याच्यामध्ये आपण जवळपास दोनशे प्लस मशिनरी मॅन्युफॅक्चरर बोलवलेले आहेत, हां, जेणेकरून किंवा बेरोजगारांना रोजगार निर्मिती व्हावा, ज्यांना व्यवसाय नवीन करायचा आहे त्यांना इथं आपण मशिनरीचं मार्गदर्शन व मशिनरी कशी खरेदी करायची, कशी विक्री, अ, त्याच्यापासून बनलेलं प्रोडक्शन कसं सेल आउट करायचं याचं आपण मार्गदर्शनचं एक सत्र पण ठेवलेलं आहे. हां, त्याच्यानंतर आपण उद्दिष्ट आपला ह्याच्यामध्ये एकच आहे की काय बेरोजगारांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल व आपण अ, सूक्ष्म असे भरपूर अ, छोटे छोटे लघुउद्योग आहेत जे की घरी बसून गृह- गृहिणी वगैरे सुद्धा पण करू शकतात. त्या उद्दिष्टाने आपण एक अ, त्यांना पण अ, तिथं आमंत्रित केलेलं आहे. याच्यामध्ये आपण लघुउद्योगाच्या मशिनरी योग्य योग्य प्रकारच्या, त्याच्यानंतर आणखीन अ, दुग्ध व्यवसाय, पशुपालन, त्यांचं कसं संवर्धन करावं याचं पण आपण एक सत्र ठेवलेलं आहे, त्याचं पण पूर्ण अ, आहे. त्याच्यानंतर कुक्कुटपालन, कुक्कुटपालनाचं पण आपण एक स्टॉल बोलवलेला आहे इथं. त्याचं पण पूर्ण त्याचं मार्गदर्शन वगैरे कसं काय आपण गेवराईचे अ, पार्वती हॅचरीस यांना आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. व अ, लघु उद्योगामध्ये जर म्हणलं तर पापड मशन, शेवाईचे मशन, अशा अ, घरगुती लागणाऱ्या जे बी काही अ, वस्तू आहेत त्याच्या डायरेक्ट मशिनरी कशा खरेदी करायच्या आणि त्यांचे जे मॅन्युफॅक्चर आहेत त्यांना आम्ही इथं आमंत्रित केलेलं आहे. जवळपास अ, दोनशे प्लस स्टॉल आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांचे मशिनरी ते आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. हां, असं आहे. सवलत हे की आहे सर की आपण इथं त्यांना सर बाहेर मार्केटला कोणी मशिनरी बघून वगैरे सर देत नाहीत आणि काय होतंय किंवा त्यांना मशिनरी न बघून दिल्यामुळं ती खरेदी कशा करायच्या आणि कुठून करायच्या. आपण हे सत्र ह्याच्यासाठी ठेवलेलं किंवा जास्तीत जास्त लोकांना ते मशिनरी बघता यावात आणि त्या मशिनरी कशा कुठून खरेदी करायच्यात, हां, ह्याचं त्यांना आपण पूर्ण मार्गदर्शन देणार आहे.